नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो पण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भातच आहे आणि या संदर्भात बऱ्याच महिलांचा मला प्रश्न असा येत आहे, म्हणजे बऱ्याच महिलांकडे सेकंड आधार कार्ड नाही E-KYC करण्यासाठी. कसलं आधार कार्ड? पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड त्यांच्याकडे नाही. या संदर्भातही मी याच व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न जो आहे तुमचा मला तो आहे, ताई आम्ही e-KYC पूर्ण केली पण आमचे प्रश्न चुकलेले आहेत, होयच्या जागी नाही केलंय, नाहीच्या जागी होय केलंय, याही प्रश्नाचं उत्तर दिले. आणि आपली e-KYC करण्यासंदर्भात जे आपलं पोर्टल दिलेलं आहे आपल्याला, ते पोर्टल किंवा ती वेबसाईट अजूनही सुरळीत चालत नाही, तिथं आणखीनही एरर येत आहे. याही संदर्भामध्ये याच व्हिडिओमध्ये माहिती दिली. तर आज मी बोललेली आहे, तर नक्की तो व्हिडिओ पहा आणि इतर महिलांपर्यंत सुद्धा शेअर करा. शेअर का करा, कारण ज्या तुमच्या समस्या आहेत ते आपल्या माध्यमातून मी सोडवायचा प्रयत्न करते, पण बऱ्याच महिलांना आणखी हे प्रश्न पडलेले आहेत, कारण मला व्हॉट्सअपला बऱ्याचशा कमेंट येतात, त्यामुळे मला समजत असतं. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तो खालचा व्हिडिओ पहा आणि त्याच व्हिडिओला शेअर करा. आणि मला फॉलो करण्यासाठी तुम्ही MANISHA DHUMAL OFFICIAL या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करू शकता, आपल्या मनीषा धुमाळ या पेजला, फेसबुक पेजला फॉलो करू शकता आणि मला तुम्ही गुगललाही सर्च करू शकता मनीषा धुमाळ किंवा मनीषा धुमाळ ऑफिशियल या नावाने. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.